नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण साधा सोपा फोडणीचा भात कसा बनवतात ते बघणार आहे. रात्रीचा भात भरपूर प्रमाणात उरला असेल तर दुसऱ्या दिवशी त्याचं काय करायचं सुचत नाही. तर फोडणीचा भात तर तुम्ही रोज बनवतच असाल, पण आज थोडासा ट्विस्ट देऊन मी त्याला बनवणार आहे. थोडंसं वेगळ्या प्रकारे बनवणार आहे, जो तुम्हाला भरपूर आवडेल आणि एकदा नक्की करून बघा ही अशी भाताची रेसिपी आहे. आणि आवडली असेल तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. चला तर मग फोडणीच्या भाताची रेसिपी बनवायला घेऊया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्याबाजूला बेल आयकनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे ह्याच्यापुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. एक बाऊल एवढा माझ्याकडे हा रात्रीचा भात उरला आहे. फळफळीतच आहे, एकदम एक चिकट नाही आहे, फळफळीत असला सुका सुका मग असा तो चांगला होतो फोडणीला घातला तर. ह्याला आता आपण फोडणीला घालायच्या आधी ह्याच्यात मी लसणीची चटणी टाकते, 1 चमचा लसणीची चटणी ही घरीच बनवलेली आहे मी. तुम्हाला त्याची लिंक पाहिजे असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे मी. एक आणि थोडा चमचा अर्धा टाकते. हे सर्व मिक्स करून घ्यायचं ह्याला लावून, म्हणजे आपल्याला तिखट घालायची वरून गरज नाही आहे. आता ह्याला आपण तडका द्यायला घेऊया, फोडणीला घालूया. गॅसवर कढई मी ठेवली आहे तापायला, त्यात 1 ते 1.5 चमचा तेल टाकायचं आहे. तुमच्याकडे लसणीची चटणी नसेल तर डायरेक्ट लसूण ठेचून टाकलात तरी छान येतो त्याचा सुगंध भाताला. मग त्यात लाल तिखट आणि हळद टाकायची. तेल आपलं तापलं आहे, त्यात एक छोटा चमचा जिरं टाकते मी. जिरं तडतडलं की त्यात कांदा टाकायचा आहे. एक छोटा कांदा कापून घेतला आहे मी, त्याच्यावर कढीपत्त्याची पानं टाकते. हे मिक्स करून घ्यायचं आपल्याला. कांदा थोडासा गुलाबी झाला की त्याच्यावर थोडासा टॅमॅटो टाकायचा आहे. छोट्या साईजचा टॅमॅटो एक घेतला आहे मी कापून, तो टाकून मिक्स करून घ्यायचा आहे. मीठ टाकायचं आहे थोडंसं, चटणीमध्ये आपल्या मीठ आहे त्या हिशोबाने आपण मीठ टाकायचं आहे. 2 मिनटं झाकून ठेवायचं आहे, म्हणजे टॅमॅटो जरा नरम पडेल. 2 मिनिटांनी खोलायचं आहे आणि टॅमॅटो आपला छान नरम झाला आहे. थोडंसं त्याला स्मॅश करून घ्यायचं आहे चमच्याने. आता यात हा चटणी लावलेला भात टाकायचा आहे.
सर्व मिक्स करून घेतलं आहे मी. रंग पण किती सुंदर आला आहे चटणीमुळे. आता थोडीशी कोथिंबीर घालून 1 मिनटं झाकून ठेवायचं आहे आपल्याला. 2 मिनटं झाले आहेत, आता खोलून बघूया. छान असं झाला आहे आपला भात. आता गॅस बंद करूया आणि सर्व करूया. असा आपला भात रेडी आहे. रंग पण किती सुंदर आला आहे याचा चटणीमुळे. आपण असा चटणी आणि भात नुसता खातोच, पण असा परतून खा एकदा. कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये मला नक्की कळवा. थोडीशी कोथिंबीर घालून सर्व करूया. एकदम फ्राईड राईससारखं दिसतोय की नाही आपला भात.